उपस्थित सर्व मान्यवर आणि जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त बांधवानो भगिनी आणि मातानो खूप वर्षांनी सांगलीमध्ये आलोय विश्वजित आता विश्वजित माझा सहकार्य होतं म्हणून मी त्याला हक्काने आरुतरी बोलतो तू सांगलीचा सगळा इतिहास सांगत होतास आणि या सांगलीमध्ये त्या काळामध्ये शिवसेना प्रमुखांच्या झालेल्या महाविराट सभा सुद्धा मला आठवल्या प्रचंड सभा आणि तस सांगलीची मन सांगलीचं मन हे नाही म्हटलं तरी भगवत आहे मधल्या काळामध्ये आमची एक दफलत झाली सध्या आता सगळीकडे जिथे जिथे मी जातोय सर्व मतदारसंघात पहिल्या प्रथम मतदारांची मी माफीच मागतो कारण आम्हीच मूर्ख होतो कारण हे नसतं लचांड आम्ही गळ्यात बांधून घेतलं होतं आता यांचा बुरखा उतरला आणि अत्यंत बिभत्स विकृत चेहरा हा केवळ आपल्यासमोर नाही केवळ देशासमोर नाही तर संपूर्ण जगामध्ये आला आज पूर्ण देश आपला ते बदलाम बदनाम करून टाकतायत आणि साहजिक आहे शेवटी निवडणूक म्हटल्यानंतर एक महत्वाकांक्षा असते इच्छा असते पण ही इच्छा व्यक्त करायला काही अपराध आहे किंवा गुन्हा आहे असं माझं काही मत नाही आहे पण जेव्हा आपण युती करतो आघाडी करतो तेव्हा साहजिकच आहे जयंतराव तुम्हाला तेरा चौदा जागा वाटत होत्या त्या मिळाव्या आता मी म्हटलं मला तीस पाहिजे होत्या कशा काय मिळणार काँग्रेसला पंचवीस पाहिजे असतील कशा काय मिळणार मग शेवटी आपण कुठे काय एकमेकाचा उपयोग करून जे पहिलं गमावलेलं आहे ते कमवायचं कसं याचा विचार करतो आज सांगली आपल्याकडनं गेलेली आहे अगदी मला कल्पना आहे सगळे रथी महारथी स्वातंत्र्य लढ्यामध्ये सुद्धा इथे सगळे वीर मी काही तुम्हाला सांगण्याची गरज नाही त्यांचं योगदान फार मोलाच आहे आणि स्वातंत्र्य लढ्यामध्ये यांनी योगदान दिलं त्यांच्यासारखे अनेक असंख्य वीर महाराष्ट्रभर नव्हे देशभर स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांनी त्यांचं योगदान केलं दिलं वेळ प्रसंगी स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही कुटुंबाची केली नाही कोण फासावर गेलं कोण तुरुंगात त्यांची आयुष्य सडली कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त झाली त्यांची काय इच्छा होती की स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मी खासदार व्हावं स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मी मंत्री व्हावं अरे कवळी कवळी पोरक त्या खुदिराम बोस सारखी सतरा वर्षाचं पोर म्हणजे मी जे काय वाचलंय की तेव्हा सगळे क्रांतिकारक गपचुप भेटायचे आणि भेटल्यानंतर मग त्यांच्यामध्ये काय करायचं कोणाला उडवायचं कुठे काय करायचं ही सगळी खलबतवायची आणि अशीच एक बैठक त्या बैठकीमध्ये बॉम्ब तयार करण्यात आला होता था। आणि त्याच्यावरती ती बैठक होती कुठे करायचा याचा प्रयोग कुठे करायचा कारण बॉम्ब फोडायचा यशस्वी झाला पाहिजे मग कुठे जंगलात जायचं निर्जन माणूस तिकडे निर्जन वस्ती पाहिजे म्हणजे निर्जन पाहिजे वस्ती नकोय मग अशा ठिकाणी हा बॉम्ब जाऊन फोडणार कोण आणि हा विचार चालू असताना एक पोरगा सतरा वर्षाचा तो, तो खुदिराम बोस उठून उभा राहिला आणि तो म्हणाला अरे काय तुम्ही एवढ्या मेहनतीने बनवलेला बॉम्ब असा दगडवून फोडणार याला फोडायचं असेल तर गोऱ्याचं टाळकच पाहिजे हा बॉम्ब त्या गोऱ्या आपल्यावरती अत्याचार करतात ना त्या गोऱ्या इंग्रजाच्या टाळक्यावरच हा बॉम्ब फोडला पाहिजे सगळे आवाक झाले सगळे जुने जाणटे होते तरुण पोरगा काय ओळख नव्हती पाळत नव्हती कोण कुठून आला उभा राहिला काय तुला क्रांतीचा अनुभव काय असं नाही कोणी त्याला विचारलं पण खुदिराम बोस उभा राहिला सगळे आवाक होऊन उभं राहिले बघायला लागले तू बोलतोच खरंय पण करणार कोण मी करतो म्हणाला तो गेला आणि त्यांनी ते काम केलं आणि नंतरचा इतिहास तुम्हाला सगळं माहिती आहे पण विशेष म्हणजे हा सतरा वर्षाचा पोरगा कसलाही बॉम्ब फोडण्याचा अनुभव नाही बॉम्ब फोडण्याचा बनवण्याचा अनुभव नव्हता फोडण्याचा तो असणार कसा पण त्यांनी जाऊन ते काम केलं आणि फासावरती गेला सतरा वर्षाचं कवळ पोर हातातोंडाशी आलेला घास आणि तो फासावर जात असताना एक कोणतरी असाच त्याचा कवी कवी जो होता त्याचं नाव इतिहासात नोंदच नाही झालेलं त्यांनी त्याच्यावरती चार ओळी लिहिल्या की जो खुदिराम आपल्या आईला सांगतोय कारण फाशीची शिक्षा झाल्यानंतर त्याची आई त्याला शेवटचं भेटायला गेली तुरुंगात की आपलं पोर कसं आहे पोर गा आता जाणार फासावरती आयुष्याची ताटातूट होणार आपल्या पुन्हाही दिसणार नाही पोर आपल्याला आणि मग त्या भेटीवरती एका कवीने कविता केली त्याच्यात ते म्हणतोय की तो, तो खुदिराम आपल्या आईला सांगतोय की आई सांग तू काळजी करू नकोस मी आत्ता जातोय पण लवकरच मी माझ्या मावशीच्या पोटी जन्माला येऊन तुझ्या भेटायला येईन आणि मावशीला जे बाळ होईल तो मी आहे तू कसा ओळखशील तर ता तू काही करू नकोस बाळाच्या गळ्यावरती एक खूण बघ ती खूण आत्ता मी जातोय ना त्या फाशीच्या दोराची असेल ती खूण बघ आणि ओळख तुझा खुदराम परत आलाय जर खुदेराम असा बोलला असता की नाही मी सतरा वर्षाचा आहे मला खासदारच व्हायचंय मला आमदारच व्हायचंय मग लोकांनी विचारलं असतं तुझा अनुभव काय असं नसतं देश म्हणजे देश माझा देश पहिला प्रथम माझी महत्वाकांक्षा त्याच्या नंतर असली पाहिजे आणि ज्या का ज्या सांगलीचा सा इतिहास स्वातंत्र्य लढ्यासाठी प्रसिद्ध आहे त्या सांगलीकरांसाठी मी आलो आहे की देशाचं स्वातंत्र्य धोक्यात आलं असताना सांगलीकर हे फुटणार आहेत सांगलीकर गुलामाच्या बाजूने गुलामगिरीच्या बाजूने मतदान करणार हुकुमशाहीच्या बाजूने मतदान करणार का लोकशाहीच्या बाजूनी मतदान करणार हा प्रश्न मी नाही देश तुम्हाला विचारतोय हो जी विश्वजीत तू सगळी मोठ्यांची नावं घेतली ते सुद्धा बघतायत माझे सांगलीकर काय करतायत अरे मी यांच्यासाठी इंग्रजांशी लढलो इंग्रजचा काय मोठा शत्रू होता किती होते लोक इंग्रज जेव्हा आले त्यांच्याकडे सैन्य मुठभर असेल पण त्यांनी वर्ष सव्वाशे दीडशे वर्ष राज्य केलं ते आपल्याच इथल्या गद्दारांना घेऊन त्यांनी आपल्या डोक्यावरती राज्य केलं होतं तीच परिस्थिती आज परत आलेली आहे या आघाडीमध्ये आम्हाला असं वाटलं होतं की आमच्याकडे ही जागा पाहिजे ती जागा पाहिजे आणि मी तुम्हाला खरंच सांगतो पक्षाचा नेता म्हणून मिरवायला खा काम सोपं असतं पण पक्षाचा नेता म्हणून कार्यकर्त्यांना ने जपणं फार कठीण असतं आम्ही सुद्धा रामटेकची जागा सोडली सलग पाच वेळा जिंकलेली जागा आम्ही सोडली सलग पाच वेळा काय तिथले लोक माझे नाराज नसतील झाले कोल्हापूरची जागा सोडली आम्ही शाहू महाराजांच्या प्रेमाखातर जागा सोडली अमरावतीची जागा जयंतराव तुम्ही बोललात तुमची सुद्धा होती आम्ही सुद्धा ती जागा सुद्धा पाच वेळा जिंकलेली होती पण जिंकलेल्या जागा आम्ही दिल्या कारण आघाडी आघाडीचा नुसता फायदा मला एकट्याला नकोय तर माझ्या सोबत्याला मित्राला सुद्धा झाला पाहिजे आम्ही कोल्हापूर सोडली रामटेक सोडली अमरावती सोडली आणि मला अभिमान वाटतो अभिमान वाटतो काल मी कोल्हापूरला सभेला गेलो होतो तुडुंब गर्दी होती आणि स्वतः शाहू महाराज मला म्हणाल की उद्धवजी तुमच्या शिवसैनिकांची कमाल आहे शिवसेनाच ही जागा लढते अशा पद्धतीने जीव तोडून मेहनत करताय यांच्या भरोश्यावर मी जिंकणार म्हणजे जिंकणारच मधल्या काळात नागपूरला गेलो तिथले शिवसैनिक भेटले साहेब काळजी करू नका रामटेक आपण जिंकणारच आपण जिंकणार आपण ही जागा लढवते काँग्रेस आणि शिवसैनिक मला सांगतोय की शिव उद्धवजी आपण जागा जिंकणार अमरावतीला गेलो होतो यशोमती ताई सांगतायत उद्धवजी तुमच्या शिवसैनिकांची कमाल आहे हो दिवस रात्र काही नाही कशाचे ओशाळे नाहीत एक पैसा घेत नाही आणि अक्षरशः आमच्यापेक्षा एक पाऊल पुढे टाकून काम करतात मला अभिमान आहे त्या शिवसैनिकांचा सुप्रिया ताई सुद्धा तेच सांगते सोलापूरमध्ये प्रणिती ताई पण तेच सांगते आणि मला नक्की माहिती आहे की उद्या चंद्रार जिंकल्यानंतर चंद्रार सुद्धा तेच सांगणार की उद्धवजी विश्वजित आहे सगळे इथले काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते आहेत त्यांच्यामुळे आणि शिवसैनिकांच्या मेहनतीमुळे मी जिंकलो याला म्हणतात आघाडी आता आघाडी करायची कशाला जर भारतीय जनता पक्षाने आमच्या आमचा विश्वासघात केला नसता तर आम्ही राहिलो असतो त्यांच्याबरोबर मग सांगलीच्या जागेचं काय झालं असतं कोणाकडे गेली असती पण आज संपूर्ण महाराष्ट्र माझ्या डोळ्यासमोर लुटला जातोय त्या लुटीमध्ये सहभागी व्हायला मी लुटारू नाहीये अजिबात नाही ते पाप माझ्याकडनं कदापि घडणं शक्य नाही म्हणून मी भारतीय जनता पक्षाच्या युतीला लाथ मारून त्यांच्यापासून बाहेर पडलो डोळ्या देखत महाराष्ट्राची लूट मार होते आज सांगलीचे जे विषय आहेत काही केंद्राच्या अखतरीतले आहेत दहा वर्ष होय आम्ही सुद्धा त्यावेळेला युतीत होतो पण दहा वर्ष इकडनं जे तिकडे गेलेले आहेत कोण ते म्हणतात तुमचे काका का का पाठवलत त्यांना दहा वर्ष का पाठवलत हा प्रश्न आता तुम्हाला पडलेला आहे तुमच्या पाण्याचा प्रश्न सुटला मला आठवत आहे काही वर्षांपूर्वी जयंतराव हो। जतच्या परिसरातली काही गावं त्यांनी जाहीर केलं की आम्ही आता महाराष्ट्रातून वेगळे होतो मी त्यांना फोन केला आणि त्यानं सांगितलं असं वेडावाकडं काही निर्णय घेऊ नका असं काही बोलू नका मी स्वतः येतो चोवीस तासात मी त्यांच्या भेटीला गेलो त्यांचं सगळं समजावून सांगितलं पण केंद्राकडनं ज्या काही गोष्टी राज्याच्या अखतरीत असतात काही गोष्टी केंद्राच्या अखतरीत असतात आणि एक मला असं वाटलं होतं की केंद्रात आता आमचं सरकार आले एन डी नरेंद्र मोदी पंतप्रधान झालेत आता सगळे प्रश्न असे सुटकीसारखी संपतील अजिबात सुटले नाही काहीच सुटले नाही काही सुटलेत प्रश्न उलटा आता प्रधानमंत्री जी महाराष्ट्र मध्ये जे फिरतायत मला कोणीतरी क्लिप पाठवली त्याच्यात आपले मोदीजी म्हणत आहेत हे दहा वर्षाचा तो फक्त ट्रेलर होता मग हे पिक्चर अभी बाकी आहे हे भीतीदायक वाक्य आहे ना कारण महागाई वाढली गॅस सिलेंडर चा बाराशे झाला ट्रेलर होता अजून पिक्चर बाकी आहे शेतकऱ्याचं पीक कर्ज वाढतच चाललेलं आहे माफी तर आपण केली होती पुन्हा वाढते तुमचं उत्पन्न दुप्पट होणार होत शेतकऱ्यांचं झालं अजिबात नाही आणि त्याही पेक्षा सगळ्यात महत्वाचं म्हणजे निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट नाही झालं भारतीय जनता पक्षाच्या खात्यात हजारो कोटी रुपये आले हजारो कोटी रुपये हे तो सिर्फ ट्रेलर था पिक्चर अभी बाकी आहे म्हणजे आजपर्यंत सगळं ओरबाडून काढलं महाराष्ट्र सगळे उद्योग जो वेदांत फॉक्सकॉन आपल्याकडे येणार होता गेला गुजरात मेडिकल डिव्हाइस पार्क तो येणार होता बल्क ड्रग पार्क तो येणार होता वित्तीय केंद्र हे महाराष्ट्रात येणार होत सगळं त्या सगळं गुजरातला गेला गेलं आणि हा फक्त ट्रेलर होता म्हणजे तुम्ही काय आता महाराष्ट्राचं नाव सुद्धा गुजरात करणार की काय आणि हे चालेल तुम्हाला आणि त्याच्यामध्ये जर का तुम्ही जर का इकडे मतांमध्ये विभागणी केली आणि पुन्हा हे हुकुमशाहीचं भूत आपल्या मान मानगुटीवरती बसलं तर ती एक शिवसेनेने जाहिरात केलेली आहे तुम्ही पाहिली असाल कारण भारतीय जनता पक्षाने पहिली एक जाहिरात केली वॉर रुखवादी पापा पाहिले तुम्ही युक्रेन आणि ते युद्ध चालले ना तिथून विद्यार्थी कसे येणार मग ते चिंताग्रस्त आई वडील दाखवलेत आता काय होणार माझ्या मुलीचं कशी येणार मग ते वडील सांगतात काळजी करू नको ते आपल्याला वाचवणार मग ती मुलगी येते आणि ती म्हणाली की पापा वॉर रुखवादी म्हणजे मोदीजींनी वॉर थांबवलं मग आपण एक जाहिरात केली ते वडील चिडलेत सगळे भ्रष्टाचार हे भाजपपणे घेतायत कालपर्यंत हे सगळे भ्रष्टाचाराचे आरोप करणारे लोक आज सोबत घेऊन मांडीवर घेऊन फिरतायत मग मुलगी सांगते लेकिन वॉर रुखवादी पापा मणिपूर मणिपूरमध्ये महिलांवरती अत्याचार होतोय इकडे महिलांवरती अत्याचार होतोय मग ती मुलगी म्हणते लेकिन वॉर रुकवादी पप्पा मग तो पप्पा चिडतो अरे वॉर रुपवारी वॉर रुकवादी काय वाट लगा दी पप्पा बोल मग ती मुलगी म्हणते लेकिन वोट तो आपने दिया था ना पप्पा आपणच मत दिलं होतं त्याला आणि आता हे जे काय आपल्या मान मानेवरती बसले एक सुद्धा विषय काही सुटलेला नाहीये याला आता जे डोहाळे लागलेत ते घटना बदलायचे लागलेले आहेत मी काल सुद्धा बोललो परवा सुद्धा बोललो कदाचित या टीव्हीच्या माध्यमातून सगळेजण म्हणत असतील हा एक मुद्दा रोज बोलतोय हो बोलतोय कारण जर भाजपा रोज खोटं बोलत असेल तर मी रोज खरं बोललो तर फरक काय पडतोय मी खोट तर बोलत नाहीये ना जर भारतीय जनता पक्षाचे माजी मंत्री माजी खासदार उघडउघड बोलत असतील की आम्हाला घटना बदलण्यासाठी चारशे पार जागा पाहिजे आहेत आणि यांना खरंच घटना बदलायची ती एवढ्यासाठी बदलायची की महाराष्ट्राचा आकस यांच्या नसानसामध्ये एवढा भिनलाय की के केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महाराष्ट्राच्या सुपुत्राने ती घटना लिहिलेली आहे त्याच्या पलीकडे जाऊन एका साध्या दलित कुटुंबामध्ये गरीब कुटुंबामध्ये जन्मलेला माणूस हा एवढा बुद्धिमान होतो आणि आपल्या देशाची घटना लिहितो आणि ती घटना मी पाळायची पंतप्रधान म्हणून मी पाळायची हे कसं शक्य आहे नाही पहिली ही घटना बदला शिवसेनेच्या त्या मशाल गीतामधलं जय भवानी जय शिवाजी हे शब्द काढून टाका महाराष्ट्राचे उद्योग हे पळवून न्या मग महाराष्ट्र म्हणजे तुम्हाला काय नामर्दाचा देश वाटला की काय हा महाराष्ट्र एक तर संतापून पेटत नाही पण जर का संतापून उठला आणि पेटला तर कालच एक मे झालेला आहे महाराष्ट्र दिन आणि त्याही वेळेला वे मी कालच्या सभेत सांगितलं की मोरारजी देसाई हो गुजरात मधन आले होते त्यांनी गोळीबार केला होता एकशे पाच हुतात्मे झाले होते बलिदान मुंबई मिळवण्यासाठी सुद्धा आपण केलं होतं एकशे पाच हुतात्मे दिले आणि मोरारजी देसाईने पोलिसांना आदेश दिले होते मी तुम्हाला ज्या गोळ्या दिल्या आहेत ते माणसांना मारण्यासाठी दिलेल्या आहेत ती गोळी फुकट घालवायची नाही मग तेव्हापासून हा त्यांचा जो राग यांच्या मनामध्ये आहे मराठी माणसाला मारण्यासाठी हे आसुसलेले आहेत महाराष्ट्राला बदनाम करून टाकायचं महाराष्ट्राला भिकेला लावायचं महाराष्ट्राच्या सुपुत्रांनी लिहिलेली घटना बदलून टाकायची आणि आमच्यावरती घराणेशाहीचे आरोप करायचे मग पवार साहेबांना सांग आरोप करताना सांगायचं पवार साहेब त्यांच्या मुलीला मुख्यमंत्री होण्यासाठी म्हणून लढतायत उद्धव ठाकरे त्याच्या त्यांच्या मुलाला मुख्यमंत्री करण्यासाठी म्हणून लढतायत आमच्या मुलांसाठी आम्ही लढतोय नाही लढत हे जनता बघते पण पहिली तुम्ही खुर्ची सोडा ना तुम्ही तुमची खुर्ची सोडत नाही म्हणजे मलाच पाहिजे एकदा पंतप्रधान झाले तरी दुसऱ्या वेळेला मीच दुसऱ्या वेळेला झाले तिसऱ्या वेळेला मीच तिसऱ्या वेळेला झाले बाई तुम्ही तुमच्यासाठी लढताय मग मी माझ्या जनतेसाठी लढत असेल तर मी चूक कर, काय करतो मी पाप काय करतोय ही जी मी लढाई लढतोय ती माझी लढाई नाहीये जयंतराव तुम्ही माझं कौतुक केलं मी खरंच तुमचा सगळ्यांचा आभारी आहे तुम्ही काय विश्वजित काय कारण तरुणामध्ये जे काही मी काम केलं ते मी माझ्या एकट्याचं नाही तुमच्या सगळ्यांच्या साथी सोबतीने केलं आणि विशेष म्हणजे या जनतेने जे आपल्याला उत्स्फूर्तपणाने आपलं ऐकलं म्हणून महाराष्ट्र वाचलेलं आहे ही लढाई हुकुमशाहीच्या विरोधात आपण लढतो म्हणून विश्वजित मी आज सगळ्यांच्या समोर सांगतो जर मला पहिल्या दिवशी कळलं असतं ना सांगली विश्वजितलं देत आहेत मी त्याच दिवशी चांगली सोडली असती मी त्याच दिवशी चांगली सोडली असती कारण तेवढा अधिकार आणि तेवढं प्रेम माझं तुझ्यावरती आहे पतंगरावांना सुद्धा बाळासाहेबांकडे आलेले मी पाहिलेलं आहे अर्थात एक आपल्या पिढीची गॅप असते वयाचं अंतर असतं पतंगराव हा एक मोकळा ढाका माणूस होता म्हणजे माझ्याशी सुद्धा बोलताना कधी वयाचं अंतर त्यांनी जाणू नाही दिलं अगदी मुला म्हणजे त्यांचाच मुलगा असल्यावर काही एकदम विश्वजितची कशी बोलतील तसे माझ्याशी ते बोलायचे आपण आता एक पाऊल पुढे गेलं पाहिजे जर इथल्या कोणाला काँग्रेसच्या लोकांना वाटत असेल अगदी विश्वजित तुला किंवा आणखी आज ज्यांचे यांचे फोटो लागलेत की उद्या शिवसेना आपल्या भविष्याच्या आड येईल अजिबात येणार नाही इथलं भविष्य जे तुमचं आहे ते तुमच्या भविष्यातलं आम्ही ओवरबाडून घ्यायला आलेलं नाही पण माझ्या सांगली कराकडनं जी जागा आम्ही त्यांची सोबत दिली म्हणून इथून तुमच्याकडनं हिसकावून घेतली गेलेली आहे ती हिसकावून पुन्हा घेण्यासाठी म्हणून मी सांगलीमध्ये आलेलोय म्हणून सांगलीत आलेलोय आणि ही सांगली मला जिंकायचीच आहे एक चंद्रारसारखा नवीन चेहरा जसं मी मागाशी थुरीरामचं तुम्हाला उदाहरण दिलं तसा चंद्रार एक नवीन मल्ल दिलेला आहे हा लेचपेच नाहीये डबल महाराष्ट्र केसरी अरे आपल्याला काय जाते गर्दी करून कुस्ती बघायला तिकडे तिकडे जे मल्ल लढत असतात ते कसे लढतात आपण बाजूला उभे राहून आपण एन्जॉय करतो पण त्यावेळेला त्यांचा घामटा निघत असतो ही सारी गोष्ट नाही डबल महाराष्ट्र केसरीची गदा ही सांगलीमध्ये मारुती मानेंच्या नंतर त्यांनी आणलेली आहे आणि योगायोग असा की मारुती माने सुद्धा हे खासदार होते काही जण म्हणतात की हा तर पैलवान आहे ह्याचा राजकारणाशी काय संबंध अहो पण मारुती माने होतेच ना आणि मग इतर पक्षांमध्ये जसं भाजपामध्ये काही चित्रपट तारका अहो जयंतराव तुम्ही सुद्धा गेल्या वेळेला अमरावतीत पाठिंबा दिलाच होता ना आज तुम्हाला कळलं चुकलं असे काही काही नवीन काही क्रिकेटपटूंना तिकीट देतात काय संबंध आहे राजकारणाचा सिने तारखांना तिकीट देतात काय संबंध आहे हे संबंध नाही संबंध सगळ्यांचा असतो जे देता जे उमेदवाराला मत देतात त्या सगळ्यांचा संबंध हा राजकारणीचा असतो कारण राज्यकर्ते तुम्ही ठरवत असता या देशावरती राज्य कोण करणार हे आम्ही नेते नसतं ठरवत हे तुम्ही ठरवत असता आणि तुम्हाला जे वाटत असतं की तुमचं भविष्य आमच्या हातात आहे तसं नसतं खरं म्हणजे नेत्यांचं भविष्य हे तुमच्या हातामध्ये आहे तुमचं भविष्य हे मोदींच्या हातामध्ये आहे अजिबात नाही या क्षणाला मोदींचं भविष्य आणि आपल्या देशाचं भविष्य हे तुमच्या हातामध्ये आहे तुम्ही ठरवणार कारण त्यांना त्यांची कल्पना आलेली आहे आजपर्यंत कधीही संकट आलं तेव्हा मोदीजी तुम्हाला महाराष्ट्रात दिसले होते कुठे अगदी महापूर आला विश्वजित मी सुद्धा तुझ्या मतदारसंघात तेव्हा येऊन गेलो होतो अवकाळी आला आपत्ती आली कधी मोदीजी आपल्याला दिसले सांगलीत नाही अमित शहा कधी दिसले नाही पण आता त्यांना कळतंय की महाराष्ट्रात आपलं काय खरं नाही कारण अश्वमेधाचा त्यांचा तो घोडा नाही त्यांचं जे खेचर आहे ते महाराष्ट्रात थांबवणार आणि उलट परत पाठवणार उलटा गो बॅक नाही चालणार इकडे आणि हा जो एक आता प्रश्न पडला होता त्यांनी काल परवाकडे संजय राऊतांवरती टीका केली म्हणजे आज माझी स्तुती केली असं मला कोणीतरी सांगितलं माझी स्तुती वैयक्तिक नका करू माझ्या शिवसेनेची स्तुती करा ज्या शिवसेनेने तुम्हाला पंतप्रधान पदासाठी पहिल्यांदा पाठिंबा दिला त्या पहिल्या शिवसेनेचं कौतुक करा एका बाजूला माझी शिवसेना ही नकली सेना बोलायचं एका बाजूला माझी तब्येत बरी नव्हती अगदी अक्षरशःही मी तुमची सहानुभूती पाहिजे म्हणून नव्हे पण मी हातपाय हलवू शकत नव्हतो तेव्हा रात्रीची सगळी कारस्थानं करून माझं सरकार तुम्ही खाली खेचलत आणि आज माझी स्तुती करताय त्यांनी सांगितलं संजय राऊत म्हणे आमच्याकडे खूप चेहऱ्या आहेतच हे महाविकास आघाडी म्हणजे इंडिया आघाडीचं सरकार दरवर्षी हे पंतप्रधान बदलतील एवढं आमच्याकडे काय असं वैचारिक दारिद्र्य आलेलं नाहीये पण उलटा माझा प्रश्न असा आहे की या देशाने एक जागतिक विक्रम केला नवीन तो म्हणजे संपूर्ण जगात आपली लोकसंख्या नंबर एक आहे एकशे चाळीस कोटीच्या वरती मग एकशे चाळीस कोटी जनतेमध्ये एकच चेहरा पुन्हा घासून पुसून आपण पंतप्रधानपदी बसवणार आणि दहा वर्ष आपल्या आयुष्यातली म्हणजे काही मला काही तरुणांचे फोन येतात किंवा काही बातम्या कळतात तुला पहिलं मी मतदान केलं मी बेकार होतो तेव्हा बावीस वर्षाचा होतो आज दहा वर्ष झाली बत्तीस वर्षाचा होत आलो काही म्हणतात मी पंचवीस होतो पस्तीस झालो तीस होतो, होतो चाळीस झालो नोकरी मिळेल म्हणून त्या आशेने मी यांना मतदान केलं नोकरी तर मिळणं दूरच राहिलं पण महागाई एवढी वाढली की मी माझ्या घरच्यांना भार झालो की का असं मला वाटायला लागलेलं आहे मग ही दहा वर्ष सगळी आपण अनुभवल्यानंतर परत एकदा आपण ही चूक करणार आहोत की आपल्याला आता जी संधी आलेली आहे आणि मी माझ्या शिवसेनेचे जागरितीकरण सुरू केलं आपल्याला एक प्रश्न पडला की हे सरकार कोण बदलणार कोण आहे एवढं ताकदवान कोण आहे पण तुम्हाला कळलेलं नाहीये की मोदींपेक्षा जास्त ताकदवान या क्षणाला तुम्ही आहात आणि तुमचं एक बोट हे सरकार बदलू शकतं एक बोट फक्त एक बोट आजपर्यंत त्यांनी दहा वर्षामध्ये संपूर्ण ईडी इन्कम टॅक्स सीबीआयची मस्ती त्यांना दाखवली आता ही त्यांची मस्ती तुम्ही एका बोटीने एका टिचकीने त्यांना उडून टाकू शकता आणि आज मी भाजपला इशारा देतोय की तुम्ही ज्या पद्धतीने फोडा आणि राज्य करा ही नीती अवलंबलेली आहे जे जे आमच्या सोबत आहेत त्यांना तुम्ही खोट्या केसेस टाकून एक तर भाजपाते भाजपला मतांची विभागणी कर तुरुंगात जा तरी बरे काही जण उघड उघड जात आहेत निर्लज्जपणाने काही जण छुपी मदत करतायत की एक तर तू छुपी मदत कर नाही तुरुंगात जा तर भाजपला सांगते की सगळे दिवस सारखे नसतात उद्याच येणार सरकार हे इंडिया आघाडीच असेल आणि इंडिया आघाडीचे खासदार हे तुम्हा तुम्हाला आज वाटेल पण देशभर जे वातावरण ते पाहिल्यानंतर तीनशेच्या वरती इंडिया आघाडीचे खासदार निवडून आल्याशिवाय राहत नाही हे तुम्ही आज लिहून ठेवा आम्ही पोकळणारे देत नाहीत चारशो पार वगैरे नाही आम्ही कोणताच नारा दिलेला नाहीये पण आता संपूर्ण देशातल्या जनतेने नारा दिलेला आहे की की बार भाजपात तडीपार आणि मला खात्री आहे की ज्या सांगलीला एका स्वातंत्र्य लढ्याची पार्श्वभूमी आहे तो सांगली कर आता दुसरा तिसरा विचार करणार नाही आणि हुकुमशाहीच्या विरुद्ध एकजुटीने मग कोणी का असे ना त्याला गाडून त्याच्या छाताडावरती चंद्रहारच्या रूपाने मशाल पेटवून दाखवल्याशिवाय राहणार नाही हा मला विश्वास आहे आणि मग मगाची तुम्ही जी काय घोषणा दिल्या होतात देत होता ती आता दे आपकी बार आणि मशाल मशालीच काय चिन्ह काय बस फक्त मशाल बघायची बाकी इकडे तिकडे बघायचं नाही हातांमध्ये मशाल घ्यायची आणि हुकुमशाहीला जाळून टाकायचं एवढीच एक शपथ घ्या सर्वांना धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र